तर फ्रेंड्स, तुम्ही हा माझा एवढा पसारा बघू शकता. मी गावाला गेलेली, रक्षाबंधन वगैरे सगळं काही होतं त्यावेळेस. तर तिथून आले, म्हटलं आता पूर्ण असे kitchen deep clean करून घ्यावं. इकडे सगळे कपड्यांचा राडा बघू शकता, एवढे सगळे कपडे पडलेत. मांडणी घासायला घेतली, बाथरूममध्येच घासते मी, म्हणजे व्यवस्थित स्वच्छ निघते धुवून घासून. आता हे सगळं किचन क्लीन करून घेते मी व्यवस्थित. तर फ्रेंड्स, सगळं घरातलं आवरलं, किचन वगैरे सगळं क्लीन केलं आणि आता आंघोळ केली, हेअर वॉश केला, बरं वाटलं जरा. म्हणजे गावावरून वगैरे आलं ना, घर क्लीन आणि आपण पण असं व्यवस्थित झालं ना की मग प्रत्येक आपल्या मन नेहमीच्या कामाला स्टार्ट करायला काय वाटत नाही रेग्युलर. ते कसं इथे ना असं हे होतं, जाळी वगैरे यायला सुरुवात होते लगेच. मग जाळी, ऊन वगैरे येतं ना इथे भरपूर, प्रकाश वगैरे भरपूर असतो, तर जाळं वगैरे यायला सुरुवात होते. ते जाळं वगैरे सगळं काढलं, सगळं फॅन बिन सगळं क्लीन वगैरे केलं आणि पूर्ण एवढं सगळं काम आवरेपर्यंत मला संध्याकाळ झाली. पूर्ण आज मी पूर्ण दिवसभर तेच काम करत राहिली, आली तसेच तेच काम पूर्ण क्लिअर केलं. तर फ्रेंड्स, आता परत आपलं उद्यापासून आपल्या किचनमध्ये काय रेसिपी वगैरे सगळं काय. आज मी जेवण बनवलं पण पटपट बनवून घेतलं, म्हटलं मग व्हिडिओ शूट वगैरे, कारण की मला सगळं आवरायचं होतं, काम वगैरे करायचं होतं. मग मी अगोदर पहिले स्वयंपाक बनवून घेतला, म्हणजे कसं कामाच्या ह्याच्यामध्ये हे होत नाही. स्वयंपाक रेडी असला ना मग टेन्शन नाही राहत, मग भूक लागली का माणूस खातं, नाही तर मग सगळं काम आवरा, मग जेवण बनवा, मग आधीच थकलेलं शरीर असतं, मग ते बनवायचा कंटाळा येतो. मग मी काय करते, आधीच स्वयंपाक वगैरे बनवून ठेवते आणि मग कामाला स्टार्ट. तर फ्रेंड्स, आज मला म्हणजे करमलंच नाही, पण कामामध्ये गेला दिवस माझा, पण असं सारखं घरच्यांची आठवण येत होती, मम्मी पप्पा, आमची शाहू, तिथली मस्ती वगैरे, तिच्यासोबत खेळणं वगैरे. मग सारखे फोन व्हिडिओ कॉल वगैरे चालूच होते. मी काम करत असतानाही व्हिडिओ कॉल फोन चालूच होता आमचा. म्हणजे कसं अचानक म्हणजे बरेच दिवस तिथं राहायचं आणि इकडे आल्यानंतर कसं मी एकटीच असते, हे कामावर गेले का मग एकटीच, तर सगळ्या एवढ्या सगळ्या माणसांमध्ये आणि अचानक खूप असं बोरिंग झालं. मग त्यामुळं मी कामाचं काढून टाकलं, म्हणजे काहीतरी त्याच्यात व्यस्त राहण्यासाठी म्हटलं चला काम तरी करून जावं, जरा मन रमतं, नाहीतर मग सारखं आठवण. त्यात तरी पण मग मी व्हिडिओ कॉल फोनवर सारखं आमचं बोलणं चालूच होतं. तर करमत नाही आता, परत होईल आपली जशी डेली रुटीन चालू होतं तसंच होईल माझं स्टार्ट परत. तर कोणाकोणासोबत असं होतं की माहेरहून आलं की परत तिकडची आठवण येते, म्हणजे परत असं वाटतं अरे अजून थांबलं असतं बरं झालं असतं, <laughs> असं होतं मला. आणि फ्रेंड्स, मी येताना एक गुलाबाचा plant पण घेऊन आली आहे. आता अंधार झाला आहे तरी पण मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, छोटूस गुलाबाचं plant घेऊन आले. आणि हे माझं मोगऱ्याचं झाड सुकून गेलं. बाकीचे आहेत व्यवस्थित, ते सुकून गेलं. आणि इकडे खूप असा पाऊस आहे आणि नाशिकला तिकडे पाऊसच नव्हता, ऊन पडलेलं, असं वाटत होतं की पावसाळा आहेच नाही म्हणून, तिकडे उन्हाळा वाटत होता. आणि इथे आली, इथे चक्क पूर्ण असा पाऊस. विजा पण चमकतायत. कंटाळा आलाय. आता जेवण करून घेणार आणि झोपून घेणार. तर चला, बाय.